शुक्रवारी दुपारी आर्या नेहमीप्रमाणे शाळेतून आपल्या घरी आली, पण घराला कुलूप होतं. तेव्हा जवळच काम करणारा वडिलांकडून तिने घराची चावी घेतली आणि ती एकटी घरात गेली. घरात ती एकटी आहे हे पाहून गावातीलच आणि शेजारी राहणारा क्रिमिनल माइंडेड असलेला राहुल यादव घरात शिरला. त्याने आर्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. ती लहानगी, केवळ तेरा वर्षांची कळी, त्या नराधमासमोर जीवाच्या आकांताने लढली. आर्याने विरोध करताच दोघांमध्ये झटापट झाली. तिचा आवाज बाहेर येऊ नये आणि आपण पकडले जाऊ याच भीतीने त्या नराधमाने घरात असलेल्या वरवंटाने, त्या दगडी जात्याने तिच्या डोक्यावर निर्घृणपणे हल्ला केला. रक्ताच्या थारोळ्यात ती जागीच सुन्न पडली. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा Crime Report. ही संपूर्ण घटना घडते ती साताऱ्याच्या सासपडे गावात. तारीख होती दहा ऑक्टोबर. काय झालं असेल हो त्या तेरा वर्षाच्या जीवाचं? तिच्यावर होत असलेल्या बळजबरीचा तिने फक्त प्रतिकार केला आणि तिला जीव गमवावा लागला. रक्ताच्या थारोळ्यात ती जागीच सुन्न पडली होती आणि हा नराधम हे कृत्य करून निघून गेला होता. थोड्याच वेळात आर्याचा भाऊ सार्थक घरी आला आणि त्याला त्याची बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्याच्या पायाखालची जमीन खचकली. तिच्या आई वडिलांसाठी तर हा आघात असह्य होता.
तिचं स्वप्न आर्मी पोलीस भरती व्हायचं.
म्हणजे हो ना.
सगळे धुळीला मिळाले. त्याला सोडू नका आणि लवकरात लवकर आणा, पाणी पाणी करून मारावं त्याला.
नाही नाही.
माझ्या पोरगीनं काय खाल्लं, उपाशी गेली.
तिच्या आईचा हा व्हिडिओ पाहून कोणत्याही व्यक्तीचं हृदय पिळवटून जाईल बरं का. याच प्रकरणी जेव्हा पोलिसांनी राहुल यादवची झडाझडती घेतली तेव्हा त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली आणि पोलिसांनी जाब विचारलं तेव्हा त्याने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांच्या पथकाने जेव्हा त्याचा मोबाईल स्कॅन केला तेव्हा राहुल यादवच्या मोबाईलमधून धक्कादायक माहिती समोर आली. मोबाईलच्या इंटरनेट हिस्ट्री चेक केली तेव्हा त्याला अश्लील व्हिडिओ बघण्याचा नाद असल्याचं समोर आलं. पोलिसांनी जेव्हा त्याच्या मोबाईलमधील डेटा अधिक बारकाईने तपासला तेव्हा राहुल यादव सातत्याने अशा प्रकारच्या व्हिडिओच्या आणि कंटेंटच्या शोधात असल्याचं स्पष्ट झालं. हा केवळ एक छंद नसून त्याचं एक व्यसन बनलं होतं आणि या व्यसनातूनच त्याची विकृत मानसिकता तयार झाली असावी असा पोलिसांचा कयास. आरोपी राहुल यादव हा क्रिमिनल माइंडेड आणि पॉर्न व्हिडिओज बघण्याचं व्यसन असलेला एक व्यक्ती होता. त्याच्या याच व्यसनातून त्याची विकृत मानसिकता उघड झाली. दोन हजार पंधरा आणि सोळा साली याच राहुलवर एका दिव्यांग मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता आणि त्या बदल्यात पॉक्सो अंतर्गत त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होता. त्यानंतर काही दिवसांनी त्या मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला. मात्र त्यावेळेस या प्रकरणावर पोलिसांनी जास्त लक्ष दिलं नाही आणि हा राहुल फरार झाला. यापूर्वीच्या गुन्ह्यात कठोर कारवाई न झाल्यामुळेच राहुलची हिंमत वाढली आणि त्याचं विकृत कृत्य पुन्हा एकदा समोर आलं. त्यावेळेसच जर अशा माणसांना जाब विचारत शिक्षा दिली असती तर पुन्हा एकदा असं कृत्य करायची हिंमत झाली नसती. आज ती तेरा वर्षाची चिमुकली आपल्यात नाही. हा अंत आहे एका निरागस स्वप्नाचा आणि उमलण्यापूर्वीच कोमेजलेल्या कळीचा. या घटनेमुळे अख्खं गाव पेटून उठलंय. संतापलेल्या जमावाने थेट आरोपी राहुल यादवच्या घरावर हल्ला चढवलाय आणि दगडफेक केलीये, तर घरातील सामान घराबाहेर फेकलंय.
तुम्ही गेल्या वेळेचा तपास काय केलाय? सागर आला होता इथं, दाखवून द्या तुम्ही. तपास सांगा, तपास सांगा.
सध्या पीडित कुटुंब आणि ग्रामस्थ पोलीस आणि प्रशासनाकडे एकच मागणी करतात.
त्याला सोडू नका आणि लवकरात लवकर आणा आणि पाणी पाणी करून मारावं त्याला.
या घटनेने केवळ साताऱ्यातच नव्हे तर संपूर्ण समाजात संतापाची लाट पसरवली. राहुल यादव सारख्या क्रूर मनोवृत्तीच्या गुन्हेगाराला तातडीने कठोर शिक्षा मिळावी आणि अशा प्रकरणांमध्ये पोलिसांनी पूर्वीच केलेल्या दुर्लक्षामुळे घडलेल्या या भयंकर घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली. एका विकृत, व्यसनी आणि क्रूर मनोवृत्तीच्या व्यक्तीने केवळ एका तेरा वर्षाच्या चिमुकलीचं आयुष्य हिरावलं नाही, तर कायद्यातील त्रुटी आणि मागील गुन्ह्यांमध्ये झालेला हलगर्जीपणा देखील उघड केलाय. आजच्या Crime Report मध्ये इतकंच. भेटू पुढील भागात. धन्यवाद.